नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi vicharmanch या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही बघत आहात विधिविहान कंपनीचं टोकन यंत्र. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत टोकन यंत्र म्हणजे सुरुवातीपासून, जसं की आपल्या क्षेत्रावरती आपण जी मेहनत केलेली आहे त्यावरती बेडवरती आपण हे टोकन यंत्र चालवून कपाशीची लागवड यामध्ये करतो आहे. तुम्ही बघताय थोडंसं म्हणजे पाऊस पडलेला नाही आणखी, थोडा म्हणजे थोडा पडून गेला आहे मेहनतीपुरता, थोडे ढेकळं वगैरे आहेत. तर त्यामध्ये हे यंत्र चालवताना माझी थोडी कसरत होती आहे, तुम्हाला लक्षात येत असेल. परंतु शेतकरी मित्रांनो, जे या टोकन यंत्राचं माप आहे, आपण जे जमिनीमध्ये जे टोकन करतो त्याची जी इंचेस आहे ती तीन इंच अडीच अशा प्रमाणात खाली खोलीवर पडतं, कमीत कमी दोन इंचावर या प्रमाणात ते टोकन यंत्र आपलं कापसाचं बी असेल, सोयाबीनचं बी असेल, तूर असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचं जेही कुठलं आपलं बी असेल ते टोकन करतं. विशेषतः आपण या व्हिडिओमध्ये सर्वच माहिती देणार आहोत, जसं की आता या टोकन यंत्रापासून हे लावल्यानंतर हे उगतं कशा प पद्धतीमध्ये आणि ह्याचा जो म्हणजे उगवणं उगवण क्षमतेचा जो प्रकार आहे तो किती, म्हणजे तोडे वगैरे किती पडतात, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याची जी लांबी आपल्याला बियामधले अंतर जे ठेवायचं आहे ते कमीत कमी आपण सहा इंच ठेवू शकतो आणि मग त्यानंतर सहा इंचाने ते प्लस होत जातं, जसं की एक फूट, दीड फूट, दोन फूट, अडीच फूट, तीन फूट, अगदी जास्तीत जास्त तुम्ही सहा फुटापर्यंत एक बियाणे टोकन करू शकता. तर तुम्ही आता बघताय आपला हा टोकन केल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे. आता उगवण झालेली आहे आणि तुमच्या लक्षात येतंय की आपण दुहेरी पद्धतीमध्ये या बेडवरती टोकन केलं होतं आणि आता हे उगवून आल्यानंतर आपल्या लक्षात येतंय की ह्याच्यामध्ये असे तोड्यांचा प्रकार किती आहे. तर आम्हाला तर ह्याच्यामध्ये नव्वद टक्के प्रमाण हे उगवण क्षमतेचं, म्हणजे हा बियाचा प्रकार झाला, परंतु लागवड व्यवस्थित केल्यामुळे म्हणजे टोकन यंत्राने व्यवस्थित लागवड झाल्यामुळे हे व्यवस्थित उगवून आलेलं आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, हे टोकन यंत्र आणि आपली पद्धत तुम्हाला कशी वाटली याबद्दलही आम्हाला कमेंटमध्ये.
मित्रांनो, टोकन केलेली पद्धत तुम्हाला दाखवलीच आहे. त्यामध्ये आपण दुहेरी पद्धतीमध्ये टोकन पद्धत आणि एस आर टीच्या बेडवरती, म्हणजे एस आर टीमध्ये सगुणा रिजनरेटिव्ह टेक्नॉलॉजी यामध्ये आपण ही लागवड केली आहे. यामध्ये चार बाय चारचे बेड आहेत आणि बॅ बेडच्या अगदी माथ्यावरती जे आहे ते एक असं प्रतीकी बी लावून आपण कापूस इथे लागवड केला होता आणि आणखी मी एक पद्धत दाखवणारच आहे तुम्हाला, ज्यामध्ये मी दुहेरी पद्धतीमध्ये बेडवरती चार बाय चारच्याच बेडवरती परंतु दोन पद्धतीने टोकन यंत्राच्या साह्याने लागवड केलेली आहे. विशेषतः शेतकरी मित्रांनो, तुमच्या लक्षात येत असेल की बेडवरती गवत नाही आहे, पण बेडच्या मध्यभागी तुम्हाला गवत दिसत असेल तर त्याचं कारण असं आहे की मी वरती माथ्यावरती पेंडामेथिलिन नावाचं जे तण रोधक आहे, म्हणजे तण उगवण्यापासून थांबण्यासाठी जे औषध आपण मारतो ते मारलं होतं, त्याचाच हा परिणाम शंभर टक्के आपल्याला मिळाला आहे. बघताय तुम्ही की बेडवरती कुठेच तण दिसणार नाही तुम्हाला आणि मध्ये मात्र तण भरपूर प्रमाणात उगले, काँग्रेस असो दुसरं कोणतेही गवत असो. तर या पद्धतीमध्ये आपण हे वापरलं होतं, त्यामुळे याचा नक्कीच फायदा होतो. परंतु हरळीवर याचा कुठल्याही प्रकारचा परिणाम झालेला आपल्याला दिसत नाही, म्हणजेच पेंडामिथिलिनचा, कारण की हे उगवण्यापासून थांबतं. परंतु हरळ ही असा प्रकार आहे की तो ऑलरेडी जिवंत असतो, म्हणजे मेला तरी सॉरी म्हणजे हे उन्हाळा असला तरी त्याच्या ज्या काळ्या काड्या असतात किंवा जे आपण त्याला बऱ्याचशा याच्यामध्ये काशा वगैरे म्हणतो किंवा त्या हा त्याचं जे रोप जे असतं ते जिवंत असतं, फक्त त्याला पाण्या पाणी लागण्याचा उशीर असतो आणि ते लगेच पुन्हा जिवंत होतं. त्यामुळे हरळ मात्र तशीच आहे. चला तर एस आर टीच्या पद्धतीमध्ये आपण त्याचाही व्यवस्थापनाकडे लक्ष देऊ, निर्मूलन नाही पण व्यवस्थापनाकडे नक्कीच लक्ष देऊ.